आजचा ब्लॉग करण्याचं कारण असं, मी आणि माझे मित्र चाललो आम्ही रायगड दर्शनासाठी. मी याआधी कधीच गेलेलो नाही आहे, माझं फर्स्ट टाईम आहे. ते सर्व गेलेले आहेत. आता जरा एक ब्रेक घेतला आहे ब्रेकफास्टसाठी. नाश्ता वगैरे झालेला आहे. आता आपण परत जाणार आहोत रायगडच्या दिशेने. भाऊ, एक गाणं होते भाऊ.
हे फेमस करते.
अरे फेमस करायचंय तुला मला. तू बोल गाणं, बोल बोल तू गाणं.
नको नको.
अरे असू दे, एक फरमाईश, एक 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 फेमस. हा हा बोल, चल बघू, बोल.
बांडागुले.
परिस्थिती ठीक आहे ना? ओके आहे ना? हा, ओके. मित्रांनो, आता फक्त 28 किलोमीटर राहिलेलं आहे आपल्याला रायगड. काही वेळातच आपण रायगडच्या पायथ्याशी पोहोचणार आहोत.
निखिल गेला कधी पण बसणार तिथे.
चौकोन.
मला पण व्हिडिओ बघू दे. समोरचा डोंगर कोणता आहे बघ रुपेश. इथं तर दोन किल्ले आहेत ना इथं समोर समोर, रायगड आणि कोणता?
रायगडवर नाही हो ते.
किती राहिलाय पण आता?
आम्ही आलो ना जयदा, यांच्याकडे जेवण बनवतो.
हा. यांच्याकडे का हिरगणी?
मित्रांनो, आता आपण रायगडाच्या पायथ्याशी आलोय आणि आता आम्ही विचार करतो रोपवेने जायचं की पायरीने जायचं. विचार कशाने जायचंय? तर आमचं आता फिक्स झालेलं आहे रोपवेने जायचं. आता जरा भाई आमचं तिकीट वगैरे बुक करतोय आणि मग आम्ही थोड्या वेळाने रोपवेने निघणार आहोत. मित्रांनो, आपली गाडी वगैरे पार्क केली आपण आता आणि आता जरा पाण्याची वगैरे बॉटल कॅरी करतोय, कारण इथे जर येत असाल ना तुम्ही तर रेनकोटची सुद्धा जास्त प्राईज आहे. एका रेनकोटची 100 रुपये प्राईज आहे, जी नॉर्मली आपल्याकडे 30 किंवा 50 रुपयाला मिळतो, तो सुद्धा इथे जरा जास्त प्राईज नाही आहे, तर तो सुद्धा कॅरी करा जर पावसाळ्यामध्ये येत असाल तर. गाडी पार्किंगची सुद्धा उत्तम सोय आहे इथे. जर तुम्ही फोर व्हीलर वगैरे किंवा बस वगैरे आणत असाल तर इथे नॉर्मली बसेससाठी 200 रुपये आणि जीप किंवा टॅक्सी वगैरे असेल तर 100 रुपये आणि थ्री व्हीलर वगैरे असेल तर 50 आणि टू व्हीलर असेल तर 40 रुपये असं तिकीट आहे. जर येत असाल तर मग पार्किंगची एरियासुद्धा आहे इकडे. ते आपल्या मागे तुम्हाला दिसत असेल, इकडे जी एरिया आहे ती पार्किंगसाठी वगैरे आहे.
मित्रांनो, मूर्त्या सुद्धा खूप छान आहे तिथे, म्हणजे जे काही स्टॉल वगैरे आहेत तिथे मूर्त्यांची व्यवस्था सुद्धा खूप चांगली आहे. टी शर्ट वगैरे तुम्ही जर तुम्हाला टी शर्ट वगैरे घ्यायचं असेल तर टी शर्ट सुद्धा रिझनेबल प्राईसमध्ये आहेत. रेनकोट सुद्धा आहेत, छोटे रेनकोट जे आपण कॅरी करतो, मोबाईल कवर वगैरे सुद्धा इथे आहेत. मित्रांनो, आता आपण या रोपवे मध्ये बसून जाणार आहोत. तिकीट वगैरे आपले झालेले आहेत. टोटल किती आपण? 7 जण. भाईने आपल्या तिकीट वगैरे बुक केलेले आहेत सर्वांचे. आम्ही 7 जण आहोत टोटल आणि आता 7 जण आम्ही रोपवेने जाणार आहोत. तिकीट टोकन वगैरे किती द्यावं लागतं?
हा,
टोकन टोकन
टोकन टोकन नाही, डायरेक्ट त्यांनी पावती दिली.
टोकन डायरेक्ट तिकीट आपण काढलेलं आहे दोन्ही साईडचा, येण्याचा सुद्धा जाण्याचा सुद्धा. हे बघा, तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे रोपवे सुद्धा आलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण बसून रायगडावर जाणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी मनालीला गेलो होतो त्यावेळी मी झिपलाईन वगैरे केली होती, ती पण अशी 2 डोंगरांच्या मधून वगैरे ट्रिप होती. पण हे रोपवे वगैरे जे काय आहे ना, हे मी फर्स्ट टाइम करतोय. चला चला, रोपवे वगैरे जे घेतलंय, रोपवे वगैरे जे आहे ना ते मी फर्स्ट टाइम करतोय, त्यामुळे थोडीशी मला भीती वाटते जरा. तर ही प्रोसेस आहे आपली जी काही 3 फ्लोअर चढलोय, पण अजून रोपवेचा एरिया काय आलेला नाहीये. जायला एंट्री कुठून येते आम्हाला माहिती नाही. आम्ही रस्ता चुकलोय आणि शेवटात परत खाली उतरतोय. एवढ्या वरती आलो, आता परत खाली चाललोय आणि एंट्री कुठून येतेच आम्हाला भेटत नाहीये.
तिकीट येते त्यांचं, येते.
मित्रांनो, आमची बसायची बारी आली. मी फर्स्ट टाइम रोपवे मध्ये बसतोय, तर माझी जरा लागली.
तुमच्यातला एक जण पुढे बसेल हा?
हे अरे व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ, अरे तुम्ही 6 जण झाली का? मला इकडे बसावं लागेल आता. माझा ग्रुप बसला तिकडं आणि मला एकट्याला टाकून. मित्रांनो, फर्स्ट टाइम बसतोय, रोपवेचा अनुभव तर नाहीये.
तुला देवीला आहे ना.
याआधी झिपलाईन केली होती पण रोपवे कधी केलेली नाहीये.
घ्यायला पाहिजे तुम्ही.
साले मला एकट्याला टाकून 6 जण एकत्र बसले आणि मी 7वा होतो, सर्वात छोटा. मला वेगळा टाकलाय, माझ्या ना ओळखीचे नाही कोण सर्व माणसं, मी एकटाच बसलो इकडे.
गाडीवर एवढंच पाणी ना.
मित्रांनो, आपली रोपवेला आता सुरुवात झालेली आहे आणि थोडा वर गेल्यानंतर मी खालचा नजारा कसा दिसतो ते सुद्धा दाखवेल तुम्हाला. तो सीन तुम्ही पाहताय तो रोपवे मधला सीन आहे मित्रांनो. आपण वरती चाललोय तशी तशी उंचावरून जे खाली जमीन आपल्याला दिसते ना, ती इतकी थोडी भयानक दिसते की जास्त खाली बघू नका, थोडी तुम्हाला भीती वाटेल त्यात.
205 यार रोपवे रोपवे.
तुम्ही थांब, मी नंतर करतो व्हिडिओ कॉल करतो, थांब, व्हिडिओ काढतो.
मधून उतरलोय, भीती थोडीशी वाटली होती ज्यावेळी रोपवे थांबली स्टार्टिंगला, पण आता ओके. आता कसं वाटलं, कसं वाटलं तुम्हाला, कसं वाटलं? ओपिनियन सांग, रोपवेला कसं वाटलं तुला?
खूप छान, मस्त.
हाईटला कसं वाटलं? ज्यावेळी मध्येच जेव्हा रोपवे थांबला त्यावेळी कसं वाटलं? तुमचं काय, तुमचं मत काय?
पण एकदम फिलिंग एकदम ऑसम.
ऑसम ना?
रायगड किल्ला म्हणजे आपली शान आहे, महाराष्ट्राची शान आहे.
महाराष्ट्राची शान. मित्रांनो, ज्यावेळी रोपवे पुढे येऊन थोडा थांबला त्यावेळी जरा मला भीती वाटली होती, पण आता ठीक आहे, नंतर उतरल्यानंतर ठीक आहे.
गाईड पाहिजे तुम्हाला? गाईड मित्रांनो.
आता
आता काय नाही, आता ढगात आलो.
भाई कसं वाटलं?
गाईड पाहिजे तुम्हाला? एकदम मस्त वाटलं.
ज्यावेळी तुम्ही रोपवे मधून उतरता त्यावेळी सुद्धा तिकीट घर आहे, तिथे एकाचं तिकीट 25 रुपये तिकीट आहे पर पर्सन. तिकीट वगैरे आपण काढलेलं आहे आणि आता आपला मेन पायऱ्यांचा जो प्रवास आहे तो चालू झालाय इथून. आजचा जो ब्लॉग आहे ना तो खूप मोठा होणार आहे आपला. मधून उतरलोय मित्रांनो आणि हा जो व्ह्यू आहे तो रायगडवरचा व्ह्यू आहे. खूप छान असा व्ह्यू आहे. तुम्ही ढग सुद्धा बघू शकता, डोंगराला अगदी टेकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण आलेलो आहोत. आता AC room तयार झालेले आहेत. आता आपण गडाच्या आतमध्ये गेलो मित्रांनो आणि जरा मला असं वाटतं हा राणीवासाचा एरिया आहे. हा विचार करायला भाग पाडणारी गोष्ट म्हणजे त्यावेळच्या इंजिनियर लोकांनी हे कसं बांधकाम केलं असेल. बेडरूम, त्याच्या शेजारी टॉयलेट वगैरे, म्हणजे अगदी मास्टर बेडरूम प्रॉपर अशी बनवलेली सुविधा. आपण एरिया पाहिली मित्रांनो, ती राणीवासाची होती आणि आता तिथून आपण पुढे जातोय. आता आपल्या राईट साईडला महाराजांची समाधी आणि नगरखाना आहे. मित्रांनो, आपण वरतून इथून तलाव पाहिला आणि आता आपण जाणार आहोत राजदरबाराकडे.
तर इथे आल्याच्या नंतर या राजवाड्याची माती कपाला लागली पाहिजे. दरबारात जाऊन छत्रपती शिवरायांना आपण मुजरा घातला पाहिजे आणि समाधीवरती जाऊन शेवटला दिसतंय ना पुढे मस्जिद आकारचं मंदिर, त्याच्या बाजूला आपल्या राजांची समाधी आहे आणि समाधीवरती जाऊन झालं पाहिजे. तुम्हा सर्वांचं जीवन सार्थक होईल. बघा, हा राजांचा राजवाडा हा एकावरती एक दोन मजली उंच होता. राजे इथे राहिले 10 वर्ष, संभाजी राजे राहिले 9 वर्ष. शिवरायाचा जन्म कुठे झाला? शिवनेरी गडावरती. 19 फेब्रुवारी 1630 मध्ये एक आनंदाची पहाट झाली. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या पोटी शुभ जन्माला आणि नको पाहणारी पहाट या रायगडाने पाहिली, तो म्हणजे महाराजांचं निधन.
प्रत्येक पुस्तकात किंवा इतिहासाच्या कुठल्याही पुस्तकामध्ये आपण जो फोटो पाहतो रायगडाचा, ज्या तुटलेले भाग आपण पाहतो ते हे आहेत मित्रांनो. पण ठिकाण पाहायला आलोय मित्रांनो, त्या ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला होता 6 जून रोजी. तुम्ही बघू शकता माझ्या मागे जी एरिया दिसते तुम्हाला, इकडे महाराजांचं सिंहासन होतं आणि हाच तो नगारखाना. मित्रांनो, आता आपण जिथे राज्याभिषेक झाला त्या ठिकाणी आलोय आणि समाधीचं दर्शन घेऊन मग आपण पुढे निघणार आहोत टकमक टोकाकडे. आणि हा नगारखाना, इथून आपण बाहेर पडून मग पुढच्या दिशेने जाणार आहोत. टकमक टोक आणि इतर जे काही महत्त्वाचे ठिकाण आहेत, बाजारपेठ जसं की, हे असे ठिकाण पाहत आपण पुढे पुढे जाणार आहोत. आपण चाललो आहोत बाजारपेठ आणि होळीच्या मालाच्या दिशेने. तुम्ही बघू शकता इथून तुम्हाला थोडंसं व्ह्यू दिसत असेल. आपण ज्या ठिकाणी आलो आहोत ती होळीचं माल आणि बाजारपेठ आपल्या मागे आहे. आणि ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी उभी करण्यात आली होती त्या काळी, ती समाधी आहे आपल्या मागे. जय शिवाजी. होळीचं माल आणि बाजारपेठ आपल्या इथे आहे. आता आपण ज्या ठिकाणी आलोय त्या ठिकाणी ही मित्रांनो बाजारपेठ आहे. आता आपण बाजारपेठेच्या रस्त्यामधून चाललोय आणि इथे अशी खासियत जी एक छत्री आणलो होतो, पण छत्री कुठे ठेवली आमच्या मित्रांनी काय माहिती नाही. आता आमच्या भाऊनी आमची सोय केलेली आहे, रेनकोट घेऊन दिलेला आहे मला. आणि आता आम्ही चाललोय, आता कुठे चाललो आपण?
टकमकड.
समाधी आणि टकमक.
समाधी आणि टकमक टोकाच्या दिशेने चाललो आता आपण मित्रांनो. आता मित्रांनो आपण होळीचा माल पाहिला आणि आता आपण टकमक टोकाच्या दिशेने चाललोय.
रुपेश कुठे गेला आपला?
आपण जगदीश्वर मंदिरामध्ये आलो आहोत. समोर आल्यानंतर ही नंदीची एक मूर्ती दिसते इथे. आणि याचं महत्त्व असं की महाराजांनी हे एका मस्जिदीसारखा आकार का बनवला होता, जर कुठल्याही परकीय साम्राज्याने आपल्यावर समजा हमला केला तर त्यांना हे दुरून असं वाटावे की ही कुठली तरी एखादी मस्जिद किंवा काय आहे, त्यासाठी हे जे बांधकाम आहे जे दिसतं तुम्हाला मागे माझ्या, ते असं करण्यात आलं होतं. आता आपण गाभाऱ्यामध्ये सुद्धा जाणार आहोत.
जगदीश्वराचं दर्शन झालेलं आहे आपलं. आता आपण टकमक टोकाच्या दिशेने आणि महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. असे आपलं आपण जे पाहिलं ते होलीचं माल होतं. मला असं वाटलं की ते सुद्धा समाधीच आहे, पण आता मूल समाधीकडे आपण आलो आहोत मित्रांनो. ही महाराजांची समाधी आहे आणि इथून पुढे आपण जाणार आहोत टकमक टोकाच्या दिशेने आणि मग बाकी एरिया फिरून खाली उतरूया. मित्रांनो, या गडाचं ज्यांनी बांधकाम केलं हिरोजी इंगलकर, त्यांच्या एक नावाचा ठसा कुठेतरी असावा अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी महाराजांची जी समाधी आहे त्याच्या समोरच इथे पायरी दिसते तुम्हाला, तिथे त्यांचं नाव कोरलं गेलेलं आहे. जगदीश्वराचं दर्शन घेऊन आता आपण टकमक टोकाच्या दिशेने चाललोय मित्रांनो. मित्रांनो, आता आपण चाललोय टकमक टोकाच्या दिशेने. आता आपण चाललोय टकमक टोकाच्या दिशेने. तिथला व्ह्यू आपण दाखवूच तुम्हाला, पण जरा धुका असल्यामुळे आपण बाकी जे प्रदेश आहे म्हणजे तिथला जो एरिया आहे तो इतका क्लिअर कट दाखवू शकत नाही आपण. आणि इकडे येताना थोडं सांभाळून, पण पाय पडला तर डायरेक्ट तुमचंसुद्धा कडेलोट होऊन जाईल. आता आपण टकमक टोकावर पोहोचलेलो आहोत. धुका असल्यामुळे मागचा एरिया आपल्याला दिसत नाहीये, नाहीतर नक्कीच दाखवला असता. परत आपण कधीतरी इथे फेरी मारू.
शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी,
जय. जय शिवाजी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की
जय.
रायगडाच्या दर्शनासाठी आलो होतो. आपलं दर्शन झालेलं आहे, सर्व ठिकाणी आपलं फिरून झालेलं आहे आणि आता आपण परतीचा प्रवास करत आहोत. इथे खाली उतरून आपण एखाद्या ठिकाणी आपल्या दुपारच्या जेवणाचा व्यवस्था करून मग आपण परतीचा प्रवास करणार आहोत. पुन्हा मित्रांनो आपण रोपवेने खाली जाणार आहोत.
मोकाडी राज.
पोटातलं पाणी पण नाही आलं.
मिसळ ना मित्रांनो, या ठिकाणावरून वरतून आपण आता खालच्या दिशेने चाललो. ज्या साईडने आपण वरती आलो होतो त्या साईडने आता खालती चाललोय मित्रांनो. आता आपण जिथे वर आलो होतो जिथून तिथेच चाललोय मित्रांनो. सातीच्या साती जण पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, कसा प्रवास झाला तुमचा? थोडा रिव्ह्यू द्या.
आम्ही पण घे.
कसं वाटलं तुम्हाला? बोला बोला.
खूप मस्त वाटला प्रवास, खूप छान झाला. उतरताना भीती रोपवेचाच प्रवास असा झाला का येताना खूप भीती वाटत होती.
आणि रोपवेचा प्रवास कसा झाला तुमचा? ऍडव्हेंचर.
हा, पण मला सवय आहे, केदारनाथ चढलेलो उतरलेलो आहे, त्याच्यामुळं मला काय वाटलं नाही, पण खूप मजा आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
क्या जाने उसकी चाल का क्या होगा, सीख घुसेगी या साला की माँ होगा, कोई न जाने अपना फ्यूचर क्या होगा।
क्या होगा? निघालोय आणि आता आपण आलोय मानगावमध्ये कोकण रत्न हॉटेलला. वगैरे आटपून आता मित्रांनो आम्ही आता परतीचा प्रवास सुरू केला आहे. आता इथून थेट घरी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.